लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. रायगड येथील छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक सोहळा, गौरव नायकवडी यांना जलाभिषेकाचा बहुमान. काल स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे धर्मवीर छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात भव्य अशा स्वरूपात संपन्न झाला. महाराष्ट्रातील शिवभक्त प्रचंड संख्येने उपस्थित होते. क्रांतीचे अधिष्ठान अंतर्गत पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांचे नातू या नात्याने छत्रपती शंभूराजे राज्याभिषेक दिवशी जलाभिषेक करण्याचा ऐतिहासिक बहुमान इस्लामपूर मतदारसंघाचे नेते गौरव नायकवडी यांना मिळाला. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी थोर स्वातंत्र्य सैनिकांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श व प्रेरणा घेऊन लढा उभा केला होता व इंग्रजांना हाकलून लावलं होतं. या कार्यक्रमाचे आयोजन श्री शंभू छत्रपती राज्याभिषेक सोहळा समिती राजधानी रायगड येथे केलं होतं. सदर कार्यक्रमास भगतसिंगांचे पुतणे किरणजीत सिंग राजगुरू यांचे नातू सत्यशील राजगुरू, क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू सुभाष पाटील, सज्जनराव पाटील, संजीव जावळे व देशभक्त केशवराव जेंधे यांचे पणतू दिग्विजय जेंधे उपस्थित होते.
दादांचं काम हे नागनाथ अण्णांच्या सानिध्यामध्येच खऱ्या अर्थानं सुरू झालं. नागनाथ अण्णांसारखा क्रांतिकारक आपले आजोबा आहेत याचा सार्थ अभिमान बाळगत त्यांच्या प्रतिमेला अधिक उंचवण्याचं काम गौरवदादांनी केलेलं आहे. गौरवदादा, स्वातंत्र्यानंतरही नागनाथ अण्णांनी गौरवदादा यांना विनंती, आपणही आपल्या मनोगत या ठिकाणी व्यक्त.
आपल्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड ह्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साक्षीनं आज शंभूराजांच्या जलाभिषेकाचा कार्यक्रम इथं होत असताना त्या समितीनं आम्हा सर्वच स्वातंत्र्यवीरांच्या वंशजांना इथं बोलवलं, त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं समितीचे मनापासून आभार मानतो. आणि हा कार्यक्रम इतका देखणा घेणाऱ्या सर्व तरुणांचं मनापासून मी धन्यवाद देतो. आज मी इथं आल्यापासून मी बघितलं की सर्व मुलांच्या मध्ये एक चेतना आणि ऊर्जा होती. निश्चितपणे आम्ही महाराजांची, शंभूराजांची इथून ऊर्जा घेऊन लढाईची भूमिका ठेवून नक्कीच जाऊ. आणि आज जो आपण रायगडावर कार्यक्रम केला त्याबद्दल मी तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.